हे बघा, धारवांट्याच्या क्षेत्रातील या ठिकाणी बाधित असलेलं अशोक भगवानराव शेळके यांचं हे शेत, त्यांच्या शेत पिकाचं शेतमालाचं झालेलं नुकसान बघू शकता. हे झाड कोसळलेलं आहे, चिंचेचं झाड, आणि त्यांच्या शेतामधून आणि शेजारी असलेल्या काशीद कंपनीच्या शेतामधून हा मोठा घळ या ठिकाणी पडलेला आहे. न भरून येणारं नुकसान सध्या धारवंट्यातील शिवारातील शेतकरी बांधव सिंदफणेचा जे रौद्ररूप आहे, वरती झालेली अतिवृष्टी आणि जो तो बंधारा आहे त्या चुकीच्या पद्धतीचा आणि छोट्या दरवाजाचा असल्यामुळं या ठिकाणी या संपूर्ण धारवंटेकरांचं जे शेतजमिनी आहेत त्या खरडून गेलेल्या आहेत. त्या पिकांचं भरपूर असं नुकसान झालं आहे. या ठिकाणी मोसंबी दिवस बघू शकता तुम्ही, उन्मळून पडलेले आहेत मोसंबीची फांट्या, झाडं, काही झाडं ह्या पूर्ण मोसंबीला मोसंबी पूर्ण काठोकाठ भरलेली होती त्या ठिकाणी. बघू शकताय तुम्ही सिंदफण्याच्या या रौद्र रूपामुळे आणि त्या चुकीच्या बंधाऱ्याच्या छोट्या छोट्या दरवाजाला जे अडकलेले जे मोठमोठे झाड आहेत त्याच्यामुळं या नदीनं जो प्रवाह स- धारण केला तो प्रवाह असा ही झाडं सगळी उन्मळून गेलेली आहेत. इथं या ठिकाणी घळं पडलेली आहेत. अजूनही या ठिकाणी पाणी वाहत आहे. हे एवढे एवढे मोठाले वृक्ष या ठिकाणी उ- उन्मळून त्या शेतकऱ्याची तिथली जी जमीन आहे ती पूर्णतः खड्डा पडलेला आहे त्या जमिनीमध्ये आणि हे अशा प्रकारचं प्रचंड नुकसान या ठिकाणी धारवंट्यातील शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. ही आहे अशोक भगवानराव शेळके यांच्या मोसंबी या शेतीतील परिस्थिती.